नमस्कार, मी nitin more, live today marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत gadhinglaj येथील शाहू सभागृहामध्ये. आज दुपारपासूनच आपण इथे पाहतोय की इथे महिलांची प्रचंड गर्दी दिसत आहे. या गर्दीचं कारण फक्त आहे माऊली विकास संस्था. या संस्थेमार्फत आज प्री मेकअप लाईव्ह सेमिनार हा इथे ठेवण्यात आलेला होता आणि याला खूप महिलांनी चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. असाच कार्यक्रम महिलांसाठी घेण्याचं ध्येय ठेवून ही माऊली विकास संस्था जी आहे ही 2011 पासून कार्यरत आहे. याच्या अध्यक्ष ज्या आहेत त्या अमरीन नवीद मुश्रीफ यांच्या मार्गदर्शनात ही संस्था चालते आणि विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांना सबलीकरण आणि सक्षमीकरण करण्याचं काम हे Amreen Mushrif या करीत आहेत. आज आपल्यासोबत Amreen Mushrif आहेत, माऊली महिला संस्थेच्या अध्यक्षा. तर ताई, पहिल्यांदा आपलं स्वागत. खूप चांगलं आपलं काम चालू आहे या संस्थेच्या माध्यमातून. आम्ही बराच वेळ पाहतोय kagal मतदारसंघामध्ये सणवार आले, इतर वेळी सुद्धा आपण महिलांच्यासाठी एक प्रोत्साहन म्हणून ही संस्था चालू केलेली आहे. कसं वाटतंय आज प्री मेकअप सेमिनार झाला आणि कसा प्रतिसाद मिळाला आपल्याला?
खरं तर हा आम्ही फ्री मेकअप सेमिनार kagalमध्ये मागच्या 2 आठवड्यापूर्वी आम्ही ठेवला होता. तिथं आम्हाला कळालं की महिलांना फारच ह्याच्यामध्ये उत्साह आहे आणि ह्याच्यामध्ये शिकण्याची त्यांची इच्छा आहे. आणि असं नाही की फक्त प्रोफेशनली, घरगुती सुद्धा महिलांना. आणि इथं gadhinglajमध्ये आज आल्यावर त्यांचा उत्साह डबल झालेला आम्हाला दिसला की त्या एवढ्या मोठ्या संख्येत इथं उपस्थित होत्या आणि अगदी छान वाटते त्यांचा उत्साह. आम्ही ते त्यांना जे पाहिजे ते आम्ही आमच्या संस्थेमार्फत त्यांना पुरवलं, त्याबद्दल मला खूप आनंद असं वाटत आहे आज.
मी पाहिलं की अगदीच कार्यक्रम चालू झालेल्या क्षणापासून तुम्ही इथे बसलेला होता, अगदी एकाग्र होऊन सर्व काही बघत होता, मेकअप सुद्धा बघत होता. तुम्ही मेकअप कुठे करताय?
मी खरं तर हे पण मला पण हाच प्रॉब्लेम होता की बाहेर जायचं पडायचं म्हणलं की आधी सगळेजण बघायचे ना, तर आपण पण स्वतःला काही ना काही बेसिक तरी यायला पाहिजे. त्याच्यासाठी मी हा स्वतःच केलेला मेकअप आहे तुम्हाला. आणि तिच्याकडून पण मी आता बघायला लागले, तिला बऱ्याच वेळपासून तिला मी बघत आहे, तिचे कार्यक्रम वगैरे, ती कोचिंग पण करते, तर त्याच्यामधून थोडंफार मला पण शिकायला मिळालं. आणि आज पण मी इथं बसले तर माझं पण फार प्रमाणात नॉलेज असं वाढलेलं आहे प्रोडक्टच्या बाबतीत.
म्हणजे आता जर पाहिलं तर आजचा हा कार्यक्रम झाला, आता पुढे गणपती, दसरा, दीपावली असे सणवार येणार आहेत. त्या निमित्ताने काय नियोजन आहे आता माऊली महिला संस्थेचं?
आमचं जी संस्था आहे माऊली महिला विकास संस्था, ही आम्ही फक्त सण वार असं बघून नाही, म्हणजे आमचं ध्येय काय आहे ते की महिलांना आमच्या जे वर्कशॉप असतात की जे आमचे सेमिनार असतात त्याच्यातून त्यांना उद्योग करायला काहीतरी मिळावं, घरात सुद्धा त्या बसून काही ना काही आपल्या स्वतःसाठी काहीतरी पैसे कमवायला त्यांना संधी मिळावी, हे आमचं ध्येय आहे. त्याच्यामार्फत जे जे काही लेटेस्ट आम्हाला त्यांना देता येईल, जे त्यांना पाहिजे, कारण बरेचसे तुम्ही बघता सणांमध्ये अनेक प्रकारचे कार्यक्रम होत असतात त्याला महिला त्यांना ते माहिती आहे. पण हे पण एक अशी फील्ड आहे की जिला इग्नोर केलेलं आहे पूर्णपणे. मेकअप जी जी आहे ती प्रत्येक महिलेच्या आयुष्यातली म्हणा, दैनंदिन जीवनातली अगदी महत्वाचा भाग आहे. त्याला धरून आम्ही हे केलं आणि त्याला तुम्ही बघताच की एवढा छान प्रतिसाद मिळालेला आणि पुढं पण आम्ही करतच राहू. त्यांच्या ज्या ज्या त्यांच्या जसा डिमांड येईल महिलांचा की त्यांना काय पाहिजे, जसं आम्हाला त्या सांगतील त्या हिशोबाने माऊली महिला विकास संस्था पुढं पुढं काम करत राहील.
नाही, खरंच स्टँडर्ड होता सेमिनार हा. मॅडमनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं. असे हे सेमिनार असतात पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी होत असतात आणि खरोखर तुमच्या संस्थेमार्फत इथल्या महिलांना एक चांगलं व्यासपीठ मिळवून देण्याचं काम करताय. मला असं विचारायचं होतं की व्यवसायाच्या निमित्ताने काय तुमचं प्लॅनिंग असेल महिलांच्यासाठी? हा आहे व्यवसाय, पण ग्रामीणमधल्या लेडीज असतात, ग्रामीणमधल्या ज्या महिला असतात त्यांना काहीतरी उद्योग करायचे असतात, त्यासाठी काय प्रयत्न करते?
त्यासाठी आम्ही अनेकशे म्हणजे त्यांच्या ग्रामीण भागातल्या महिलांचं कसं असतंय की त्यांना कापड उद्योग माहिती आहे त्यांना, किंवा घरगुती लोणचं वगैरे तयार करणे, पापड तयार करणे, मसाले तयार करणे त्यांना हे माहीत आहे आणि ते बघत आलेले आहेत आणि त्यांच्यावर त्यांना विश्वास आहे की हा बिझनेस किंवा हा उद्योग केला तर ह्याच्यामध्ये आपण काहीतरी आपली जी कला आहे ती आपण इथं सेफ आहोत असं त्यांना वाटते. त्या भागाकडेच त्या जास्त करून लक्ष देतात. पण जे शहरी भागातल्या मुली आहेत, युवती आहेत, त्यांचं मेकअप सेमिनारमध्ये जर मेकअप वगैरे ह्या फील्डमध्ये जर त्या बघत असतील स्वतःला उद्योग करण्यामध्ये तर त्यांना भरपूर स्कोप आहे. जसं तुम्ही म्हणला की आता हा सेमिनार पुणे मुंबईच्या लेवलचा होता, त्याच्याहूनही पुढे तुम्ही बघाल की त्यांनी जेवढं नॉलेज इथं दिले पुणे मुंबईच्या सेमिनारमध्ये फी घेऊन ते देतात. इथं आम्ही त्यांना फ्रीमध्ये हे दिलेलं आहे आणि त्याच्यानुसार त्यांनी जर त्यांना उद्योगाकडे बघितलं तर त्यांना भरपूर स्कोप आहे आणि करण्यासारखं भरपूर आहे आज फील्डमध्ये.
तर आपण बघितलं तर साहेबांच्या माध्यमातून hasan mushrif फाउंडेशन काम करतं. माऊली विकास संस्था काढायचं कसं म्हणजे आयडिया आली आणि ही आयडिया कुणाची नेमकी, तुमची की साहेबांची किंवा नवे साहेबांची?
हे खरं तर आयडिया साहेबांची म्हणावं लागेल, कारण संस्थापक साहेबच आहेत. आणि महिलांची कशी असते, आता साहेब कित्येक वर्ष झाले, 30-40 वर्ष साहेब राजकारणामध्ये आहेत आणि महिलांना एक असतं एक साहेबांपुढे जाऊन थोडं बोलायला महिला दचकतात, त्यांना बोलावंसं वाटत नाही. ते साहेबांना जेव्हा कळालं की ते डायरेक्ट मला येऊन सांगू इच्छित नाहीये, तर म्हणून त्यांनी माऊली महिला विकास संस्था की मार्फत, कारण त्यांना एक आपुलकी वाटावी महिलांना, एक बोलताना त्यांना थोडंसं हे वाटू नये की बाबा आपण एका व्यक्तीला किंवा माणसाला आपली अडचण सांगायला त्यांना वाटू नये, म्हणून ही संस्था त्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मिळून सगळ्यांनी अशी विचारधारा त्यांची होती आणि त्यांनी पुढे आणलं आणि त्यांच्या मार्फत ही एवढी आज चांगली काम करत आहे.
तुम्हाला पहिल्यांदा साहेबांनी ही कल्पना सांगितली की आपण असं ही संस्था काढणार आहोत आणि महिलांच्यासाठी काम करणार आहोत, त्यावेळी तुमची काय रिॲक्शन होती किंवा काय वाटलं तुम्हाला?
तेव्हा मला तर खूप छान वाटलं, कारण मी बघत होते बऱ्याचशा महिला या फील्डमध्ये काम करतात आणि एक आपल्या kagal तालुक्यामध्ये किंवा gadhinglaj उत्तर भागामध्ये सुद्धा ही अशी संस्था पाहिजे जी एकदम गोरगरिबापर्यंत पोहोचणारे साहेबांचं काम आहे. आणि ही अशी संस्था जर महिलांच्या एकदम पर्यंत पोहोचली आणि त्यांच्या गरजा पूर्ण केल्या तर मग कागलचा तर सर्वांगीण विकास होईलच. त्याच्यासाठी ते ऐकून सुद्धा आणि त्याच्यामध्ये काम करून आणि त्याचा एक भाग बनून पण मला खूप प्राऊड फील होतंय आणि छान वाटतं.
साहेबांचं सहकार्य कसं लागतं तुम्हाला, मुश्रीफ साहेबांचं असू दे किंवा नवेद साहेबांचं असू दे, या संस्थेला गो करण्यासाठी?
त्यांचा सहभागाशिवाय तर काही होणं शक्यच नाही, कारण मी पण एक गृहिणी आहे. मला पण मुलांची वगैरे काही घरातली काही असं कामं लागलेलीच असतात आणि त्याच्यामुळं त्यांनी हे समजून घेणं आणि माझ्या वेळेनुसार थोडंसं मला ते हे देणं, टाइम देणं आणि ते हे सांगणं की समजून घेणं हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यांच्या पाठिंब्याशिवाय तर हे होणं शक्यच नव्हतं. आणि जेव्हा ही कल्पना त्यांच्याकडे गेली तर त्यांनी एकदम उत्साह दाखवला आणि छान त्यांना वाटलं की हे खरोखरच एक चांगला एक कार्यक्रम आहे की ते करायला पाहिजे महिलांसाठी आणि त्यांनी याला सहभाग म्हणजे त्याच्यासाठी त्यांनी परवानगी दिली.
सबलीकरण आणि सक्षमीकरण हे एकमेव ध्येय घेऊन तुम्ही आता पुढे चालताय. तर 11 पासून आपण कार्यरत आहात. असे महिलांना किती उद्योग बनवून दिले, किती उद्योजिका तयार केलेत आपण या संस्थेमार्फत?
उद्योजिका आम्ही ट्रेनिंग देतो, म्हणजे महिलांना आम्ही फ्रीमध्ये ह्या सगळं म्हणजे वर्कशॉप्स आम्ही करून दाखवतो. आमचे जर तुम्ही बघितले तर भरपूर कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे, आता जसे मसालेचे म्हणले मी, तसे आम्ही निरमा, अगरबत्ती असे उद्योग त्यांना आम्ही शिकवले की त्याच्यातून तुम्ही शिकवू शकता आणि आपला उद्योग उभारू शकता. आणि त्याच्यानंतर मग आम्ही तसेच लहान लहान मुलींमध्ये त्यांना सेल्फ डिफेन्सचा पण आम्ही कार्यक्रम संपूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये शाळामध्ये जाऊन त्यांना शिकवलेला आहे सेल्फ डिफेन्सचा कार्यक्रम. ते म्हणजे अशी आमची असते की आम्ही त्यांचा हे ठेवत नाही, म्हणजे हा रेकॉर्ड की म्हणजे तुम्ही आमच्याकडून तुम्हाला फक्त आणि फक्त फायदाच मिळेल असं आमचं काम आहे. आणि त्यांनी
साहेब केडीसी बँकेचे अध्यक्ष आहेत, नवेद साहेब आपले चेअरमन आहेत कोकोला, त्या माध्यमातून काय बचत गटाला मदत होते केडीसीतून, जसं की कर्ज पुरवठा करणे किंवा अनुदानासाठी वगैरे किंवा
भरपूर त्याच्यामध्ये साहेब तर कायमच त्यांच्या भाषणामध्ये वगैरे सांगतातच की त्यांच्याकडून बचत गटासाठी पण आणि महिलांसाठी पण आता भरपूर सरकारमध्ये योजना आहेत ज्याचा महिला फायदा घेऊ शकतात आणि त्यांना कमीत कमी व्याजामध्ये पण त्यांना कर्ज मिळतंय. फक्त महिलांनी पुढे यायला पाहिजे बाहेर आणि त्यांच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, आमच्यापर्यंत पोहोचायला पाहिजे, तर आम्ही त्यांची हेल्प करू शकणार आहे. आणि त्यांनी साहेबापर्यंत आलं तर त्यांचं तर तुम्हाला माहितच आहे की ते त्यांना प्रश्न सोडवतात.
ताई मग तुमचं महिलांशी कम्युनिकेशन कसं असतं? आता समजा आता हा सेमिनार झाला, इथून निघून गेला, इथल्या ज्या महिला आहेत त्या कसं कम्युनिकेशन, फेसबुक, व्हॉट्सअप, मोबाईल कसं?
हा, करतात. माझा नंबर बऱ्याचशा आता महिलांकडे आहे, त्या कॉन्टॅक्ट ज्यांना इच्छा आहे त्या घेतात आणि डायरेक्ट फोन करतात आणि बोलतात. मेसेज फेसबुकवर पण मी असते अवेलेबल, इंस्टाग्रामवर आहे, तर ते त्या थ्रू ज्यांना आपापल्या घरातनं मला मेसेज करतात आणि कॉन्टॅक्ट करतात.
जसं साहेब जसं काम करतात तसं काम तुम्ही तुमचं सुद्धा चालू आहे.
हा, थोडंफार, तेवढं नाही साहेबांचं तर मी सांग एकदम 1% पण मी सांगता येणार नाही त्यांच्या कामाच्या तुलनेमध्ये, पण तेवढं बरं आहे.
पण निवडणुकीच्या आधी सुद्धा असे खूप चांगले कार्यक्रम वगैरे किंवा महिलांसाठी असे प्रशिक्षण कार्यशाळा वगैरे तुम्ही आयोजित केलेला होता. तर ताई नेमकं हे निवडणुकीच्या काळात कितपत याचा फायदा होऊ शकतो, होतो का फायदा? म्हणजे महिला त्या जे काही आपण करतोय विकास संस्थेच्या माध्यमातून, तर त्याची जाण ठेवून साहेबांच्या बरोबर कितपत राहतात?
महिलांचं मला असं वाटतं की त्यांचं भरपूर साहेबांवरती विश्वास आहे आणि साहेबांचं काम, साहेब पूर्ण वेळ 24 तास त्यांच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत हे सगळ्यांना माहिती आहे आणि साहेब त्यांना कायम एकदम इझिली अवेलेबल आहेत. मग त्यांचं निवडणुकीसाठी असं काही महिलांना ते असं वाटतं की साहेब असले तर पुढं आपले पुढचे 5 वर्ष आपल्याला निवांत, आपल्याला जे लागेल ते आपण साहेबांकडे जाऊन हक्काने घेऊ शकतो, तर त्याचा त्यांनाच फायदा आहे.
मला असं विचारायचं होतं, साहेब आणि तुमच्या घरची टीम, टोटल ऑल फॅमिली तुमची प्रचारामध्ये असते आणि त्याचबरोबर Amreen Mushrif सुद्धा प्रचारात असतात. पण Amreen Mushrif ॲज अ माऊली महिला संस्थेचे अध्यक्ष आहे, तर अध्यक्ष या नात्यानं काय वाटते की बाबा महिलांचा कितपत, म्हणजे आपण जे संस्थेच्या माध्यमातून काम करतोय, सगळी फॅमिली प्रचारात येते, पण तुम्हाला काय वाटते संस्थेच्या माध्यमातून आपल्याला किती फायदा होऊ शकतो त्याचा?
हो, भरपूर फायदा होऊ शकतो. साहेबांनी जर बघितलं तर जेव्हापासून ही माऊली महिला,
असं सांगू शकतो की आपण बाबा हा 5% हे माझे वोटर्स होते.
हा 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 तसं मी डीप मध्ये एवढं बघितलं नाही, कारण साहेबांवरती जे प्रेम आहे लोकांचं ते भरपूर आहे आणि त्याच्यामधनं सेपरेटली फक्त संस्थेचं काम जर तुम्ही बघितलं ते बघणं फार डिफरंट वे आहे. पण मी तसं कधी बघितलं नाही. पण मला वाटतं की भरपूर ह्या संस्था आता जे पुढचं जे फ्युचर आपण जर बघितलं तर आपल्याला थोडंसं सोशल होणं महिलांमध्ये आणि ते आपण बाहेर यायचं बघत आहेत. इंटरनेटच्या थ्रू किंवा असल्या कार्यक्रमाच्या थ्रू त्यांच्यापर्यंत पोहोचणं इझी झालेलं आहे. तर त्याच्यात फायदा नक्कीच झालेला आहे माऊली महिला संस्थेचा, की महिलांचा प्रतिसाद भरपूर ह्या इलेक्शनच्या टर्मला आम्हाला मिळालेला.
साहेब गोकुळचे चेअरमन आहेत. गोकुळच्या माध्यमातून गावोगावी जे काही नेटवर्क आहे ते पसरलेलं आहे. तिथे काय गोकुळच्या माध्यमातून व्यवसाय घरोघरी देता येतील किंवा महिला बचत गटात येतील, आपल्या दोघात काय बोलणं झाले का चेअरमन साहेब आणि तुमच्यामध्ये? असं नाही,
आम्हाला टाइमच मिळत नाही असे प्रोफेशनली पण त्याच्यामध्ये पण भरपूर स्कोप म्हणजे महिलांसाठी आहे की त्यांनी, आणि ते कायम त्यांचं सगळं सांगतच असतात. त्याच्याबद्दल आता तुम्ही दिलाय चांगला आयडिया दिला, त्याच्यामध्ये पण मी नक्कीच विचार करेल.
शहरामध्ये आयडिया येतात त्या लगेच मूव्ह करण्यासाठी त्याच्याकडे यंत्रणा पण असते, पण ग्रामीण भागामध्ये खास करून नसते.
हो,
त्यासाठी माऊली विकास संस्था काय करू इच्छिते?
अजून एक एक महिलेचं आधार कार्ड नाही, आयुष्यमान कार्ड नाही, अशा अशा बरेच गोष्टी आहेत की त्या त्यांच्याकडे नाही.
हो.
आणि तुम्ही मायक्रो लेवलला जाऊन काम करायला आहे, महिलांच्या प्रश्नांची जाण तुमच्या या संस्थेला आहे, त्यासाठी काय करायचं प्लॅनिंग असेल?
नक्कीच मी म्हणजे आम्ही ह्या त्यांच्या ज्या अडचणी आहेत ते दूर करण्याचंच आपलं ध्येय आहे. आणि ज्या तर तेव्हा आम्हाला सांगतील की त्यांना जशी तुम्ही सांगितलं जे त्यांच्या घर दररोज दैनंदिन जीवनातील अडचणी आहेत त्या दूर करायच्या, तर त्यांनी जर आमच्यापर्यंत पोहोचले तर आपली तशी सगळी तयारी आहे. म्हणजे साहेबांची तसे बरेचसे असे आहेत कार्यकर्ते जे त्यांना ते सोय पुरवू म्हणजे त्यांच्या अडचणी दूर करू शकतात. तर त्यांनी जर आमच्यापर्यंत पोहोचले की त्यांना जे हवं आहे ते ते त्यांना नक्कीच त्यांचं अडचण आम्ही दूर करू.
ताई, मला असं वाटतं की संस्थेचं खूप चांगलं काम चालू आहे, पण त्याचं विस्तारीकरण सुद्धा त्या पद्धतीने झालं पाहिजे. संस्थेचं विस्तारीकरण आणि जे काही महिला आहेत त्यांच्याशी डायरेक्ट टचमध्ये येण्यासाठी, फास्ट वर्क होण्यासाठी काय करू शकताय?
नक्कीच त्याच्यामध्ये भरपूर स्कोप आहे जर केलं तर. आणि संस्थेमार्फत जर आज जे जे काही चांगले चांगले निर्णय आम्हाला घ्यावे लागतील महिलांच्या पुढच्या त्यांच्या मदतीसाठी, तर त्याच्यासाठी आम्ही नक्कीच पुढं काम करत राहू आणि आम्ही करणार.
सरकारच्या योजना तळागाळांच्या पोहोचवण्यासाठी साहेब खूप प्रयत्न करतात.
हो, ही संस्था साहेबांचीच आहे आणि साहेब जेव्हा
बेसिकली म्हणतो की मी संस्थेच्या माध्यमातून काय होईल?
संस्थेच्या माध्यमातून नक्कीच आम्ही करायचा प्रयत्न करू. असे जे सेमिनार आहे ते ते बाकी कोणी करत नाही.
हे प्रयत्न चांगलाच आहे. बरं.
हे जे सेमिनार तुम्हाला कुठेही बाकी दे, असे जे नवीन नवीन उपक्रम आहेत ते राबवण्याचं काम आम्ही करत आहोत आणि त्याच्यामार्फत आम्ही महिलांपर्यंत पोहोचण्याचा, जसं तुम्ही म्हणताय की त्यांच्यापर्यंत आमचा कॉन्टॅक्ट वाढायला पाहिजे, त्यांना माहीत व्हायला पाहिजे की साहेबांची अशी एक संस्था पण आहे की ज्याच्या थ्रू आपण थोडासा लाभ घेऊ शकतो आणि आपले काही काही अडचणी दूर करू शकतो, किंवा उद्योग सुरू करायचा असेल किंवा त्यांच्या गावातली काही प्रॉब्लेम असतील तर ते नक्कीच दूर होतील.
ते एखादा उद्योग उभा केला आहे तुमच्या संस्थेच्या प्रयत्नातून किंवा मार्गदर्शनातून आणि मग त्याला व्हिजिट केले, त्यावेळी तुम्हाला कसं वाटतं, काय फील वाटतं तुम्हाला त्याला?
हो, खूप छान वाटतंय. मी अगरबत्तीचा आम्ही सेमिनार घेतला होता आणि बरेचसे महिलांनी अगरबत्तीचा व्यवसाय सुरू केलेला. कुणी आमच्या kagalमधल्या पण बऱ्याचशा महिला आहेत, त्यांनी निरमा तयार करणे, परफ्यूम ते पण त्यांनी सेंट वगैरे त्याचं पण आम्ही सेमिनार, म्हणजे अशी 10 आम्ही टोटल उद्योग त्यांना सेमिनारमध्ये असे वेगवेगळे शिकवले, त्यांनी त्याच्यामार्फत ते उद्योग करत आहेत आणि त्यांच्या कलागुणांना वाव मिळतो आहे. तर त्याला आम्ही टचमध्ये आहोत. तशा ते आहे भरपूर महिला, त्यांना केलेलं आहे त्यांनी.
आपण प्रशिक्षण दिल्यानंतर किंवा आपला हातभार मार्गदर्शन लागल्यानंतर एखादी महिला किंवा एखादा बचत गट आज इतका स्टँडिंग होतो,
प्रोत्साहन मिळतो. म्हणजे जे तुम्ही काम करता त्याचं जर तुम्हाला अप्रिसिएशन मिळालं तर हे जेव्हा असं एखादी महिला 100 तुम्ही महिलांना शिकवता, त्याच्यातली एकीने जर असा काही उद्योग केला आणि तिचं आयुष्य सुधारलं, मग छानच वाटणार ना. आणि तुम्हाला प्रोत्साहन मिळतं की तुम्ही काहीतरी चांगलं काम केले आणि पुढं पण चांगलं काम करण्याची इच्छा निर्माण होते.
मला असं विचारायचं आहे तुम्हाला, स्वतः मुश्रीफ साहेब तुमचं कधी कौतुक करता या संस्थेच्या कामाबद्दल? कारण का संस्थेचा सगळा डाटा साहेबांना माहिती आहे, तुम्ही काय केलं, काय नाही, काय करणार, ह्या सर्व गोष्टी चर्चा होते. साहेबांनी कधी कौतुक केलं का
करत असतील आता मोजक्या शब्दात. साहेबांना तर वेळच मिळत नाही घरच्यांसाठी, खूप कमी वेळ साहेब असतात आणि kagalमध्ये पण असतात तर ते बाहेरच म्हणजे दौऱ्यावरच असतात. तर थोडाफार जे वेळ मिळतो ते आमच्या घरगुती आम्ही घरात टाइम स्पेंड करतो, त्याच्यामध्ये होत राहत.
Amreen Mushrif असतील किंवा navid mushrif असतील, सक्रिय राजकारणात किंवा समाजकारणामध्ये साहेबांच्या नंतर तुम्ही जास्त आहे, असं कधी बोलवून तुम्हाला म्हणतात की बाबा माऊली संस्थेच्या माध्यमातून अमरीन तुझं काम चांगलं आहे सुनबाई किंवा असं?
हो. हा, मला ते ऐकायचं आहे. त्यांना जर आवडत असेल तर त्यांनी चांगलं असं म्हटले तर मी पण ते ऐकण्याची इच्छुक आहे.
साहेब, नवीद साहेब कधी बोलतात?
बोलतात ते कधी कधी.
चांगलं काम करतात वगैरे बोलतात.
हो.
मग तेच ते
नवी साहेबांनीच भरपूर ह्याच्यामध्ये त्यांचा सहभाग नोंदवला आहे आणि gadhinglajमध्ये सुद्धा अरेंज करण्यामध्ये नवी साहेबांचाच हातभार आहे. कारण kagalचा जेव्हा ते आम्ही कार्यक्रम घेतला तिथल्या महिलांचा उत्साह बघून त्यांना वाटलं की gadhinglajमधले पण केलं तर तिथल्या महिलांना पण छान वाटेल आणि इथं पण त्या इच्छुक भरपूर महिला आहेत. तर हा कार्यक्रम पूर्ण त्यांनीच अरेंज केला आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
kolhapur जिल्ह्यातले एक ठराविक फॅमिली आहेत ज्या की टीमवर्क करतात, त्यातली तुमची एक फॅमिली आहे. खूप चांगलं टीमवर्क असतं तुमचं. कसं वाटतं एक फॅमिली सोबत समाजाला एक वेगळी दिशा देण्याचा तुम्ही प्रयत्न करताय?
हो, कारण प्रत्येकाला वाटते कुठं ना कुठं की आपण कुणाच्या तरी जीवनामध्ये काहीतरी छोटीशी तरी त्यांना अशी मदत करावी की त्यांचं थोडंसं आपल्याला स्वतःसाठीच ते छान वाटतंय. आणि जेव्हा अशी संधी येते तर ती संधीचा आपण सोनं करून दाखवायला पाहिजे, असं आमच्या कुटुंबाचं ध्येय. आणि काही बी अशी छोटी छोट्या संध्या जे पण आहेत ते आम्हाला मिळतात, त्याच्यातनं आम्ही आमचं पूर्ण सगळ्या कुटुंबियांचा प्रयत्न असतो की ते आपण त्यांना मदत करावी.
समजा भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्था असतील, नगरपालिका महानगरपालिका असेल किंवा भविष्यात आमदारकी असेल, लढायला संधी मिळाली तर तुमचं काय रिॲक्शन असेल?
मी तसं काही अजून विचार केला नाही. संधी म्हणजे मला ह्या फील्डमध्ये किंवा म्हणजे ह्या कामामध्ये फार आनंद मिळतो आणि मग मी त्याच्याकडेच जास्त लक्ष देत राहते. तुम्ही बघितलं तर साहेब पण ह्या कामामध्ये पूर्णपणे डेडिकेटेड आहेत, नवी साहेब पण आहेत. तर काही मुलांकडं दुर्लक्ष कमी जास्त प्रमाणामध्ये होऊ नये याच्यासाठी मी थोडंसं त्यांच्याकडं माझं हे असतंय की त्यांच्याकडे पूर्णपणे की त्यांचे पण एक लाईफमध्ये आपला थोडासा एक महत्वाचा एक भाग असतो, तो मी पुरवायचा प्रयत्न
बरोबर. असं वाटतं की आता कामाचा आपण जर टोटल आढावा घेतला तर संस्थेच्या माध्यमातून तुमचं भरीव काम दिसतं. अधिक कामाला वेग देण्यासाठी एखादं पद असावं असं का वाटतं का तुम्हाला की नाही?
नाही, मी असं कधी वाटलं नाही मला.
माझं कसं विचार असतं की म्हणजे ग्रामीण लेवलला मला म्हणजे ज्या एकदम ज्या महिला ज्या ज्या स्वतःच्या फिलिंग सांगू शकत नाही, बोलत नाहीत, स्वतःच्या प्रॉब्लेम सांगत नाही, त्यांच्यापर्यंत तरी पोहोचायला पाहिजे. त्यांची एखादी जर मदत झाली तर भरपूर आहे माझ्यासाठी. बाकीचे जे असतात त्यांना माहित असते की कसं आपलं मार्ग शोधायचा आणि कसं कुणाला अप्रोच करायचं त्यांना माहित असते. पण काही महिला मग पुढाकारच घेत नाहीत, मग त्यांची हेल्प करण्यामध्ये जास्त मला इंटरेस्ट आहे.
ताई, साहेबांचं काम आपण बघतोय, सकाळी अगदी 6 वाजल्यापासून दरबार भरतो. आरोग्याच्या समस्या घेऊन खूप सारे लोक तिथं जातात. महिला अशा तुमच्याकडे काय येतात की बाबा ही आरोग्याची माझी समस्या आहे, साहेबांच्याकडून आम्हाला सहकार्य पाहिजे वगैरे असं?
त्या बाबतीत साहेबांचं काम म्हणजे डायरेक्ट साहेबांकडे जातात महिला, आरोग्याचं जर संबंधित असलं तर, म्हणजे त्यांना. आणि जर कोणी एखादं ज्यांना वाटतं की बाबा आमच्या थ्रू जायचं, तर तशी आम्ही त्यांना पण मदत करतो की त्यांना जसं साहेबांची म्हणजे शेवटी साहेबांनाच विचारावं लागणार.
नाही नाही, असं नाही. असे असतात की एक महिला महिलेला सांगू शकते, काही आजार असतात, मग काय बाबा संस्थेच्या माध्यमातून किंवा तुमच्या संस्थेच्या नेटवर्कच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत येतात का?
हा, नाही, आतापर्यंत तर एवढं असं काही झालं नाहीये. जर झालं तर मी नक्कीच त्यांना त्या बाबतीत मदत करेल.
असं काय एक नवीन उद्योग धंदे काढायचं काय प्लॅनिंग आहे की एकाच ठिकाणी महिला एकत्रित काम करतील, एखादी व्यवसाय मोठे उभा करायचे, एखादा उद्योगधंदा उभा करायचा, असं काय संस्थेच्या माध्यमातून आहे प्लॅनिंग?
प्लॅनिंग तर तसं भरपूर आयडियाज आहेत आमच्याकडं. त्याच्या थ्रू आम्ही पुढं थोडा थोडं आम्ही पुढाकार म्हणजे एकदम स्लो स्लो मोशनमध्ये करत आहोत आणि नक्कीच पुढं चालून ही संस्था आम्ही मोठी करण्याचा प्रयत्न करू.
Kagalला MIDC आहे, MIDC develop आहे. gadhinglajला MIDC पण ती डेव्हलप नाही आहे आणि असले तरी तिथं महिलांना उद्योग नाही. त्यासाठी gadhinglaj ॲज अ gadhinglaj उत्तूर म्हणून काय प्रयत्न करू शकते आपण?
भरपूर. मी जेव्हा आम्ही माऊली महिला विकास संस्थेचे कामं इथं बरेचसे इथं आम्ही घेतलेले आहेत, त्या बाबतीत आम्ही भरपूर इथं कामं करताना आम्हाला असं कळालंय की प्रत्येक महिला चा वेगवेगळं इच्छा असते. कुणी म्हणते कापडचा उद्योग करा, कुणी म्हणते आम्हाला ड्राय म्हणजे एकदम सुका काम पाहिजे, ओलं नकोय. म्हणजे अशा वेगवेगळ्या महिलांच्या इच्छा, तर जेव्हा कंबाईनली महिलांचा एक हे येईल की आम्हाला हे काम करायचंय, तर त्या बाबतीत आम्ही त्यांना हेल्प करू शकतो. पण जेव्हा असं विविध म्हणजे त्यांच्या विचारामध्ये अशी डिफरन्शिएशन येतात तेव्हा तुम्ही काम करता येणार नाही. तर तेव्हा आम्ही असं विचार करतो, जर केलं की या gadhinglajमध्ये काय पिकतंय किंवा तिथं काय महिलांना इझिली अवेलेबल करता येईल का, काय त्यांना त्यांच्या कलागुणांना वाव देता येईल, त्या बाबतीत आपण स्टडी करून त्यांना तसा उद्योग उभारला तर भरपूर त्यांना फायदा होतो.
खूप चांगली संस्था चालते. आजच्या सेमिनारच्या वतीनं काय आवाहन करताय आपल्या लाईव्ह टुडे मराठीच्या प्रेक्षकांना?
आमच्या संस्थेमार्फत असे आम्ही भरपूर असे वेगवेगळ्या नवीन नवीन सेमिनार आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ आणि तुम्ही त्याचा लाभ घ्यावा आणि तुमचा स्वतःचा फायदा करून घ्यावा, एवढंच याबद्दल मी सगळ्या महिलांना सांगू इच्छिते.
खरंच शुभेच्छा आहे तुमच्या महिला माऊली संस्थेला. खरंच खूप कौतुकास्पद काम हे माऊली महिला संस्थेचं आहे आणि Amreen navid mushrif आहेत, ह्या या संस्थेला मार्गदर्शन करतात. या मार्गदर्शनाच्या माध्यमातून अनेक महिलांना उद्योग व्यवसाय उभा करण्यासाठी या संस्थेची मदत झालेली आहे आणि इथून पुढे देखील अशीच मदत ही संस्थेमार्फत मिळणार आहे. त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन आज Amreen navid mushrif यांनी आज या पॉडकास्टच्या लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.